श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ अशा ठिकाणी पहा जेथे वातावरण पूर्णपणे शांत असेल. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेवटपर्यंत पहा. जर हजार शत्रू सुद्धा तुमचे असतील त्यावर कुठला आपल्याला उपाय करायचा आहे हाच उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला कोणत्याही शनिवारी बघा, कोणत्याही शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला शत्रूमधून सुटका मिळेल आणि तुमचे शत्रू तुमचे कि कितीही काहीही नुकसान करू शकतील नाही. दोन जायफळांचा हा उपाय हा एक प्राचीन तांत्रिक आणि ज्योतिषीय उपाय आहे ज्याचा उपयोग शत्रूपासून संरक्षण, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, यश प्राप्त करण्यासाठी केला जातो. तर हाच उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सकारात्मक ऊर्जा देखील तुम्हाला मिळेल यापासून. दोन जायफळांचा उपाय तुम्ही कराल तेव्हा फक्त दोन जायफळांच्या उपायाने तुम्हाला खूप आराम, खूप आनंद मिळेल. तुम्ही तुमच्या शत्रूंना शांत करू शकता. दोन जायफळांचा उपाय करून शत्रूपासून सुटका मिळेल. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्या अगोदर जर कोणी ताईदादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर जायफळ, जायफळाचा उपाय करताना तेव्हा जायफळ हा खूप पवित्र मानला जातो, खूपच चमत्कारी असतो आणि आपल्या जीवनामध्ये खूप फायदा होतो. तेव्हा जे ऋषीमुनी होते ते जायफळानेच मोठमोठ्या शत्रूंचा नाश करत आणि शत्रूंपासून मुक्त होत. मी तुम्हाला आज तेच सांगते. माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो आणि ज्या ठिकाणी तुम्ही जायफळाचा उपाय करता असे समजून घ्या की तेथे धनाची वर्षा होऊ लागते, धनसंपत्ती घरात वाढू लागते आणि शत्रूमधून देखील तुमची सुटका होते. कदाचित तुमचा एक शत्रू असेल, दोन शत्रू असतील, हजार शत्रू असतील, कितीही शत्रू असू द्या, तुमचे पूर्णपणे गुडघे टेकून पराजित होतील जेव्हा तुम्ही जायफळाचा उपाय करसाल.
तर तुम्हाला ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला कळेल कळ कळलं नाही की ते तुमचे शत्रू आहेत, अशा शत्रूंनाही तुम्ही जायफळाचा उपाय करून पराजित करू शकता. हा उपाय केल्यावर तुमचा शत्रू तुमच्याविषयी काहीही वाईट विचार करू शकणार नाही आणि तुमच्यासाठी काहीही वाईट बोलू शकणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. प्रत्येक व्यक्तीला एखादा तरी शत्रू असतो. गरज नाही की खूप शत्रू असतील, पण खूप लोक असे आहेत जे तुमच्यावर रागवतात, कधी ना कधी तुमच्याबद्दल चांगले विचार करत नाहीत आणि तुमच्या यशाचा स्वीकार करत नाहीत. जे लोक तुमचे शत्रू आहेत ते गुप्त असतील किंवा उ उघडेपणे असतील, जे तुम्हाला माहिती आहे ते आणि जे तुम्हाला माहिती नाही ते सुद्धा, कुठलेही शत्रू हे आपल्यासाठी धोकादायकच असू शकतात. तर त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. नेहमी गुप्त शत्रूंपासून खूप जास्त सावध राहण्याची गरज असते. आता पहा, खूप लोक असे आहेत जे म्हणतात की शत्रूपासून सुटका हवी, शत्रू आपल्या जीवनातून दूर व्हावेत, आपल्या शत्रूंनी खूप खूप त्रास दिला आहे, इतका त्रास दिला आहे की आता आपल्याला कळत नाही की काय करावे, त्यासाठी काय करायचं. तर उपाय यशस्वी होईलच आणि तुमचे शत्रू पराजित होतीलच, तुमचे शत्रू शांत होतील, तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाही. फक्त जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा तुम्हाला उपाय नीट ऐकून समजून घ्यावा लागतो आणि तसेच तुम्हाला उपाय करावा लागतो. जसे तुम्हाला सांगितले आहे तर योग्य पद्धतीने उपाय करा, मग पहा तुमचा जो काही शत्रू आहे तो नक्कीच पराजित होईल. जर तुम्हीही स्वामींचे व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला देवांवर विश्वास असेल तर नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होणारच. आणि नक्की तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा, श्री स्वामी समर्थ असं टाईप करून पाठवा. हा शनिवार, आता हा उपाय शनिवारचा उपाय आहे आणि हा उपाय शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. पूर्ण श्रद्धा आणि समर्पणाने हनुमानांचे नाव घेत हा उपाय करा. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. संपूर्ण श्रद्धा आणि पूर्ण निष्ठेने श्री हनुमान महाराज यांच्या चरणी अर्जी लावली जाते, ती नक्कीच पूर्ण होते आणि त्याला जीवनात नक्कीच ते मिळते जे त्याला हवं असतं.
तर घरात बसूनच तुम्ही हा उपाय करून तुमची मनोकामना पूर्ण करू शकतात. तुम्हाला हा उपाय शनिवारी संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान करायचा आहे. आता पहा तुम्हाला काय करायचे आहे. शनिवारी संध्याकाळी एक साधा कागद घ्या, ज्यावर कोणतीही रेषा नसावी किंवा काहीही लिहिलेले नसावे. असा कागद, संपूर्ण साधा आणि कोरा कागद तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावर तुम्हाला काळ्या पेनाने शत्रू लिहायचे आहे. तुमच्या शत्रूचे नाव येथे लिहायचे नाही, फक्त शत्रू असं लिहायचं आहे. कारण अनेकांना त्यांच्या शत्रूबद्दल माहितीही नसते किंवा त्यांना त्यांचा शत्रू कोण आहे हे माहिती नसते. हे देखील माहिती नसते की अमुक व्यक्ती त्यांचा शत्रू आहे. कारण तुम्ही ज्याला शत्रू समजता तो नसून तुमचा एकदम जवळचाच माणूस शत्रू असू शकतो. म्हणून तुम्हाला काळ्या रंगाने त्या पेनाने तुम्हाला फक्त शत्रू लिहा. जेव्हा तुम्ही त्या कागदावर शत्रू लिहिता तेव्हा तो फक्त एका शत्रूला शांत करत नाही. तुमच्या जीवनातील कितीही शत्रू असेल, समोरून हल्ला करणारे असो किंवा गुप्त शत्रू असो, तो सर्वांना शांत करतो. म्हणून कागदावर फक्त शत्रू लिहा. कागदावर जो तुम्ही काळ्या पेनाने शत्रू लिहिला आहे त्या शब्दाभोवती त्या काळ्या पेनाने गोल सर्कल काढून त्याला घेरून टाका. म्हणजेच त्या नावाभोवती एक वर्तुळ तयार करा. आता पहा, तुम्हाला दोन जायफळ घ्यायचे आहे. बऱ्याच लोकांना जायफळाबद्दल माहिती असते, पण बऱ्याच जणांना जायफळ काय आहे हे माहिती नसते. जायफळ तुम्ही दुकानात जा, तिथं तुम्हाला मिळून जाईल. किराणा दुकानामध्ये, पूजेच्या साहित्यामध्ये हे तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन जायफळ साबूत घेतलेले, म्हणजे जे खंडित नसो, तुटलेले नको. ज्या कागदावर तुम्ही शत्रू लिहिले आणि सर्कल बनवले त्याच्यावरही दोन जायफळ ठेवा. हा उपाय तुम्ही घरातच करा, पण जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुमचा चेहरा दक्षिण दिशेला असला पाहिजे. दक्षिण दिशा म्हणजेच चेहरा तुम्हाला साऊथ डायरेक्शनमध्ये ठेवायचा आहे. नंतर संकटमोचन हनुमानजी आणि भैरव बाबाकडे प्रार्थना करा. हे संकटमोचन हनुमानजी, जसे तुम्ही भगवान रामांचे सर्व कष्ट दूर केले तसेच माझ्या जीवनातील शत्रूंनाही दूर करा. तुमची कृपा माझ्यावर राहू द्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे.
ही प्रार्थना करून झाल्यानंतर जो कागद आहे आणि जे जो दोन जायफळ आहे त्याचं करायचं काय, तर ते उचलून तुम्हाला तुमच्या घराचं थोडं लांब बाबळीचं झाड असेल तेथे ते घेऊन जायचे आहे. ग लक्षात ठेवायचं आहे, घराचं थोडं लांब जायचं आहे, घरा घराजवळ नको, थोडं घराच्या लांब जा बाबळीच्या झाडाजवळ. जर तुमच्या घराजवळ बाबळीचे झाड नसेल तर तुमच्या घरा घराजवळ एखादं काटेरी कुठलंही झाड असेल ज्याला काटे असतील त्या झाडाजवळ जा. जितके मोठे झाड तितका हा उपाय लवकर प्रभावी होईल आणि तितकाच अधिक फायदा तुम्हाला मिळेल. म्हणून प्रयत्न करा की जर बाबळीचे झाड असेल किंवा कोणतेही काटेरी झाड असेल आणि ते मोठे असेल तर त्या झाडाखाली हा उपाय करा. जर मोठे झाड सापडत नसेल तर तुम्ही कोणत्याही काटेरी झुडपाजवळ ठेवला तरीही चालेल. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये खूप सारे बदल नक्कीच घडून येतील. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय.